श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ मठ, जानकी निवास, सहकार नगर, पोखरण रोड नं.१, ठाणे पश्चिम येथे. स्वामींचे हे मठ अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ कृपेने व परमपूज्य ब्रह्मीभूत अण्णा महाराज वाई पंढरपूर यांचे प्रेरणेने स्थापन झाले आहे. स्वामींच्या या मठामध्ये आपण आलेलो आहोत. उपवन लेकला जाताना स्वामींचं हे मठ लागतं. 36वा वर्धापन दिन सोमवारी 2 फेब्रुवारी रोजी आहे. ज्यांना इथे यायचे आहे ते येऊ शकतात. आपण पाहतोय स्वामींचं मठ आहे. खूप सुंदर मठ आहे. आजूबाजूचा परिसर पाहू शकतोय. आता आपण आतमध्ये जातोय. स्वामींची ही गादी आहे. खूप छान मूर्ती आहे इथे. स्वामींचे मनोभावे दर्शन घेतले. मित्रांनो, संपूर्ण देशात व परदेशात श्री स्वामींच्या नावाचा जय जयकार होत आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यात श्री स्वामींचा भक्तगण दिवसेंदिवस वाढतोच आहे. स्वामींची ही गादी परमपूज्य अण्णा महाराजांच्या प्रेरणेने स्थापन झालेली आहे. श्री गुरु प्रतिपदा वर्धापन दिन सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. स्वामीच हे करून घेतात. शेकडो सेवेकरी या गादीवर आनंदाची अनुभूती घेतात. श्री स्वामींच्या आशीर्वादानेच सेवेकऱ्यांच्या भक्तांच्या कल्याणासाठी गादीवर धार्मिक विधी संपन्न होतात. श्री स्वामी याग, रुद्रयाग, गणेश याग, नवचंडी असे याग होतात. पण या व्यतिरिक्त हवनयुक्त गुरुचरित्र, हवनयुक्त नवनाथ चरित्र यज्ञ, मनोबोध याग, गुरुयाग व परमपूज्य अण्णा महाराजांचे गुरुशिष्य कथा सारामृत यज्ञयाग असे अखंड धार्मिक कार्य संपन्न होतात. या सर्व विधी सहकार्यातून व परस्परांच्या प्रेमभावनेतून होत असतात.
आपण श्री दत्तगुरूंचे अवतार पाहू शकतो. इथे आहेत श्री दिगंबर, प्रथम अवतार आहेत हे. त्यानंतर इथे आहेत नृसिंह सरस्वती, हे दुसरे अवतार आहेत. आणि मग नंतर स्वामी महाराज. स्वामींचं हे खूप छान असं मठ आहे, आपण पाहू शकतोय. दर गुरुवारी आणि प्रत्येक उत्सवाला इथे सेवेकरी आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तेव्हा आपल्याला स्वामी रंगी न्हाऊन या स्वामीमय झालो या गाण्याची आठवण होते आणि खरोखरच सर्वजण स्वामींच्या चरणी नतमस्तक होतात. स्वामींची नित्यपूजा करण्यासाठी इथे विविध प्रकारची पुस्तकं उपलब्ध आहेत. जपमाळा आहेत, स्वामींचे फोटो आहेत. इथे गुरु महाराजांची गादी आहे. हे अण्णांचे गुरु आहेत आणि हे 24 वर्ष इथे झोपत असत. विश्रांतीचं त्यांचं हे स्थान आहे, म्हणून याला गुरूंची गादी असं म्हणतात. आणि इथे बाजूलाच अण्णांच्या साधनेचं मंदिर आहे. हे अण्णा इथे सतत साधना करत असतात. ही अण्णांची गादी आहे, इथे अण्णा साधना करत असतात. इथे आपण अण्णांना सेवा करताना पाहतोय.
बोल श्री स्वामी समर्थ. हे शिकवतो ना तुला मी, घे ना. तुझ्या हातात पोती धर, मग इकडे पुढे. नाही, तुझ्या हातात काय, त्यांना बघू दे शूटिंग, ते शूटिंग घेतात त्यांच्याकडे बघा. हा, तू तर तुझं काम कर. लगेच कसं जमेल? मग लगेच जमलंच पाहिजे. मी शिकवल्यानंतर यायलाच पाहिजे.
माळ कशी जपावी याबद्दलची माहिती अण्णा देत आहेत. कित्येक जणांना माळ कशी जपावी हे माहीत नसतं.
बस आता इथे आली ही माळ नंतर फिरवायची शिव. आता 1 मिनिट लागलं, असे 11 मिनिट. Give and take. तुम्ही भक्ती द्या तर स्वामी तुम्हाला शक्ती देते. आता तुम्ही भक्ती द्या आणि तुमचा प्रश्न तुम्ही सोडवा. मी काय देणार नाही, मी ज्ञान दिलं. काय दिलं कळलं का? मी काय दिलं? तुमचं अज्ञान दूर केलं. आता ही विभूती देतो तुला.
ही विभूती म्हणजे माझी शक्ती, म्हणजे स्वामींची शक्ती आणि तुमची भक्ती. भक्ती शक्ती आणि युक्ती. तुम्ही भक्ती करता काम कोणाचं होईल? माझं का तुमचं? तुम्ही भक्ती द्या तर स्वामी तुम्हाला शक्ती देतील.
आपण हे पाहतोय ही अण्णांची गादी आहे. सकाळी संध्याकाळी अण्णा इथे साधना करत असतात. स्वामींच्या या मठामध्ये भक्त कल्याणासाठी सामुदायिक नामस्मरण, गुरुचरित्र पारायण प्रत्येक वर्षी होतात.
रंगोड ब्रह्मांड नायक राजा योगीराज सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय. रोज अभिषेक तुम्हाला घे, तू घे. अकाल मृत्युहारम सर्वव्याधी विनाश सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. गुरुपादुकं तीर्थं जपे.
फक्त भक्त कल्याणच नव्हे तर ऐश्वर्य वृद्धीसाठी 5000चे वर गुरुचरित्राची पारायणे करून त्या दिव्य विभूतीतून स्वामींच्या अधिष्ठानातून कल्याणच साधेल या दृढ निष्ठतेने हे घडत असते. श्री सोमनाथ पारायण व दुर्गा सप्तशती पाठ अशा कार्यक्रमातून अखंड भक्ती व शांतीचा अविरत अनुभव येतोच येतो. त्याची प्रचिती श्रावणात घरोघरी होणाऱ्या भक्त फेरी किंवा पारायणातून येते. अण्णा म्हणतात, ही उपासना फक्त माझ्यासाठीच नव्हे, मी आत्मकेंद्रित मुळीच नाही. माझ्यासोबत आपल्या स्वामी सेवकांचे कल्याण व्हावे, त्यांना समाधान आनंद मिळावा, त्यांच्या अंतर्मनाला आनंदमय संदेश मिळावा, हाच माझा उद्देश आहे. भक्तांना लागणारी विभूती अण्णा इथे काढून ठेवत आहेत. अण्णा सांगतात, श्री स्वामींच्या प्रचंड भक्त कल्याणातूनच माझ्या हस्ते आज ठाण्यात व इतरही 35 ठिकाणी श्री स्वामींच्या गादीची स्थापना झाली आहे. 60,000च्या वर घरोघरी फोटो अधिष्ठाने झाली आहेत. अण्णांच्या हातून स्वामींनी करवून घेतले असं त्यांचं म्हणणं आहे. अण्णांच्या हातून स्वामींनी करवून घेतलेल्या सेवेचा इतर साधकांनाही लाभ मिळावा या पवित्र हेतूने सांसारिक अडीअडचणींतून मार्ग काढण्यासाठी मार्गदर्शनही होत असते. स्वामी समर्थांच्या हजारो भक्तांना त्यांच्या शक्तीची प्रचिती आलेली आहे, येत आहे. मनोभावे उपासना चालू असेल तेथे भक्तांच्या हाकेला स्वामी उभे आहेतच.
अण्णांचे आजोबा काही धोंडोपंत कुलकर्णी यांनी अनेक वर्ष श्रीसेवा केली. गाणगापूर, नृसिंहवाडी, सांगलीमधील निर्गुण मठ येथे त्यांनी उपासनेत बराच वेळ घालविला. लिखित जपवही ही एक अध्यात्मातील प्रभावी साधना समजली जाते. ही जपवही ही एक आपली नामस्मरणरूपी बँकच आहे. जेवढं लिखित जप आपला जास्त होईल तेवढे आपले पुण्य वाढते. नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या हातांनी लिहावे, म्हणजे मन एकाग्र होते. तसेच आपली अध्यात्मशक्ती अधिक प्रमाणात जागृत होऊन मन सामर्थ्य वाढते. जे होईल ते आपल्या चांगल्याकरिता व आपल्याच हिताचे होईल असे मानून स्वामींवर विश्वास ठेवावा. नाम लिहिता लिहिता नामाशी इतके एकरूप व्हावे की नाम लिहित आहे हे सुद्धा विसरून जावे. सुखशांती व समृद्धीसाठी लिखित नामजप वही लिहिताना काही सूचना आचरणात आणाव्या. 1. नित्य नेमाने जप लिहावा. 2. कृपया वही अर्धवट लिहू नये. 3. नामजप वही पूर्ण झाल्यावर आपल्याच घरात अथवा कपाटात तिजोरीत ठेवावी. 4. वही पायदळी येऊ नये याची काळजी घ्यावी. भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता विविध अवतार धारण केले. त्यातील भगवान श्री दत्तात्रेय अवतार हा जगाचे गुरुपद घेऊन विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळातर्फे श्री गुरुप्रतिपदा, श्री गुरुपौर्णिमा, श्री दत्त जयंती, श्री स्वामी जयंती, श्री स्वामी पुण्यतिथी, परमपूज्य गुरु अण्णा महाराज जयंती, परमपूज्य गुरु अण्णा महाराज पुण्यतिथी, कृष्ण जयंती हे उत्सव साजरे केले जातात. इथेच आपल्याला स्वामींचे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो, बसण्यासाठी बैठका, अगरबत्ती लावण्यासाठी स्टँड, घरावरची पाटी, अगरबत्ती, वेगवेगळ्या प्रकारचे शेले हे सर्व आपल्याला इथे उपलब्ध आहे. आपण पाहू शकतो स्वामींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत इथे. Shri Swami Samarth Maharaj यांचे पोखरण रोड नंबर 1 ठाणे पश्चिम येथील मठाबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.